आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का. सोबत गेलेले हे दोन खासदार उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात. अनेक दिवसांपासून नाराज असलेल्या या खासदारांनी अखेर गौप्यस्फोट केलाच. नेमकं झालंय काय ते सविस्तर आपण बघूया. लोकसभा निवडणुका पार पडल्या आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतली खदखद बाहेर पडली. पहिले खासदार म्हणजे गजानन कीर्तिकर. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या विरोधातच बोलायला सुरुवात केली. त्यांच्या पत्नीने सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या दाव्याची हवा काढून टाकली व अमोल कीर्तीकर हे विजयी होणार असंच म्हटलं. त्यावर गजानन कीर्तिकर यांच्यावर कारवाईची मागणी त्यांच्याच पक्षातील नेत्यांनी केली. त्यानंतर दुसरे खासदार सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या विरोधात बोलायला लागले व इंडिया आघाडीचे कौतुक करायला लागले. आनंदराव अडसूळ हे अगोदरपासूनच नवनीत राणा यांना तिकीट दिल्यापासून नाराज होते. त्यांची आज नाराजी मीडियासमोर आली. त्यांनी म्हटले की इंडिया आघाडी स्ट्रॉंग आहे आणि त्यांनी एकदिलाने काम केलं आहे, त्यामुळे आम्हाला नुकसान होणार आहे आणि हे बोलायला मी कोणाला घाबरत नाही असंही त्यांनी म्हटलं. त्यामुळे शिंदे गटातील आता नेत्यांची खदखद बाहेर आलेली आहे व हे दोन नेते लवकरच मातोश्रीच्या संपर्कात असून शिवसेनेत त्यांचा जाहीर प्रवेश होण्याची दाट शक्यता आहे. परंतु उद्धव ठाकरे यांनी सध्या तरी नकार दिलेला दिसत आहे. त्यामुळे शिवसैनिकांना जो निर्णय पाहिजे तोच उद्धव ठाकरे घेतील असं वाटतं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या दोन खासदारांना पुन्हा एकदा सेनेत घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.